मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कुरुलमध्ये भव्य रक्तदान शिबिर. या भव्य रक्तदान शिबिरात एकशे एक रक्तदात्यांनी केलं रक्तदान. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोहोळ तालुक्यात रक्तदान शिबिर विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाचा संकल्प करून विधायक उपक्रमाचा आदर्श नागरिकांपुढे ठेवण्याचा प्रयत्न असल्याचं जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, मोहोळ तालुका अध्यक्ष रमेश माने व यांनी या निमित्तानं सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या भव्य रक्तदान शिबिरामध्ये एकशे एक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यामध्ये युवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यावेळी विकास वाघमारे, रमेश माने, प्रमोद जाधव यांनी प्रतिक्रिया दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात विविध विधायक उपक्रम राबवले जातात. या प्रसंगी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य शंकरराव वाघमारे, सोलापूर जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, मोहोळ तालुका अध्यक्ष रमेश माने, मोहोळ विधानसभा संयोजक प्रमोद जाधव, सागर वाघमारे, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष यशवंत नामदे, युवा तालुका सरचिटणीस विशाल चौधरी, मोहोळ तालुका उपाध्यक्ष लहू वाघमोडे, प्राध्यापक माऊली जाधव, लिंगेश्वर निकम, बाबासाहेब तात्या जाधव, चंद्रसेन बापू जाधव आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हा उपक्रम घेतलात.
महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सूचनेप्रमाणे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक मोठा रक्तदानाचा विश्व उपक्रम करण्याचा, गरजवंत रुग्णांना रक्तदाना या निमित्त वाढदिवसानिमित्त या मोहोळ दक्षिण मंडलमध्ये आयोजित करण्यात आले.
एक लाख कार्यकर्त्यांनी रक्तदान करण्याचा संकल्प धरलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने. काय सांगाल, इथं म्हणजे किती रक्तदान होईल असं तुमच्या अंदाजे?
अंदाज काय वाटतोय तुम्हाला?
कमीत कमी आमच्या दक्षिण मंडलामध्ये दीडशे आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे, आम्ही ते पार करू. त्यासाठी सर्वजण आम्ही नानांच्या नेतृत्वाखाली विकास आहे मिळून आम्ही सर्वजण रक्तदान करण्याचा प्रयत्न करतो.
श्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस आज कोणताही डामडौल न करता, डिजिटल कटआउट न लावता किंवा अन्य काही कार्यक्रम न घेता करावा. या कार्यक्रमामध्ये फक्त रक्तदान करावं आणि हे रक्तदान प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये, प्रत्येक मंडळामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत आहे आणि ही संख्या लाखांच्या वरती आज जाईल. एक विश्वविक्रम या निमित्ताने या ठिकाणी होईल अशा प्रकारचं वातावरण आहे. राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी अशा प्रकारच्या सूचना सर्व कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यामुळे अतिशय उत्साहामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदानाचा कार्यक्रम सबंध महाराष्ट्रामध्ये होतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडलामध्ये हा कार्यक्रम आम्ही करतोय.
कुरुलमध्ये होत आहे म्हणून सांगा की कुरुल.